रात्रीच्या अकरा वाजता बघा कृष्णाला आईस्क्रीम खायची लहर झाली आहे. तर कृष्णासाठी खास मी आईस्क्रीम घ्यायला आलो या, नाहीतर मी आलो नसतो, है ना. हात मोडलाय बाबूचा. आणि काय तेलगू मध्ये बोलतोय काय का नाही गड्या. ए घे बाबा, घे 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 घे, एक एक घे, एक ठेव इथं. और दो पार्सल कर दे ना भाई.
तीन.
हा त्यांना कोण तीन जागा आहे?
ओमला.
हो मन राधू दोघं जागे तर अजून तीन कोणाला?
एक दोन.
एक दोन. आता ही तूच खा. ओके हा.
तुम्ही परत येत असेल.
अ, दे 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 दे. बघू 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 पैसे धर आईस्क्रीम तुला. ओय कृष्णा इकडे बघ की, पार्सल तर देऊ दे की भाऊ. किती रुपयाची नोट आहे सांग मला. चल इकडे बघू, तू नोट दाखव येतं कॅमेऱ्याला. किती रुपयाची नोट आहे? कितीची? हा नोटा शिक ओळखायला. तुझ्या पुढे उद्या सगळ्या नोटा मांडतो, सगळ्या तुला शिकवतो नोटा. हो मला घड्याळ, संडे मंडे आणि नोटा ओळखायला आणि डायरेक्शन दिशा. दिशा कळते का तुला? पूर्व पश्चिम दक्षिण, हा नॉर्थ साऊथ ईस्ट वेस्ट तसलं कळत नाही का? घे आईस्क्रीम पार्सल घे ना, पैसे दे.
सुट्टा नाही का सर?
नाही छोट नाही.
दोन आईस्क्रीम. पाय.
अरे कृष्णा लय पैसे झाले का आता?
पाय.
एक नोट दिली आणि एवढे पैसे आले, एवढे नोटा काय लागा तू अडाणी. चल धर,
अजून पैसाही नाही खाली.
चल टाक्यात.
मुझे मिल गया.
कृष्णा तू आईस्क्रीम खाल्ली या, आता दीदीला द्यायचं, चिटिंग करायचं नाही हो.
नाही
ओम नाही का?
नाही.
कुठे गेलाय ओम?
खाली घरी.
घरी गेलाय का? मग आता दोन आईस्क्रीम आहेत, मग आता एक कोणाला द्यायचं? आजीला द्यायचं काय? हा पिऊ झोपली.
चिवला.
बरं खावा दोघच, खावा खावा दोघच.
बस मी असं पिघून.
त्याला दे काढून. हं, खावा बघू. का वयने चालला?
गोळ्या घेतल्या.
बर कशाने चालत चालत कसं चालला?
काय ग? सगळं सगळं.
चालले Radhu, bye bye, good night, bye bye कर.
Bye. Bye bye.